हं.
कालपासून एक बातमी येत आहे की जी महिला होती, जी संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केल्यानंतर त्यांना चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा जो आरोपींचा प्लॅन होता, तो प्लॅन करण्यामध्ये ती महिला आणि हे सगळे आरोपी आणि हे कट कारस्थान करणारे जे सगळे होते त्याच्यामध्ये नेमकी तीच महिला होती का, त्याच महिलेचा महिलेची आता हत्या झाली का, याबाबत शंभर टक्के माहिती नाही आहे आपल्याकडं की तीच महिला आहे का, कारण त्या महिलेचे वेगवेगळे नाव आहेत, त्या महिलेने कित्येक गुन्हे केलेले आहेत असे चुकीचे, परंतु त्याची सगळी माहिती ही अधिकृत मिळवण्यासाठी उद्या आपण या महिला संदर्भात थोडी माहिती घेऊन मग परत आपण त्याच्याविषयी बोलणार आहोत आणि स्पष्ट करणार आहोत की ती महिला कोण आहे, नेमकी हत्या केलेली महिला ती आहे का अजून कोणी आहे. परंतु एक माहिती खरी आहे की ज्यावेळेस अण्णांची हत्या झाली त्यावेळेस हे जे कटकारस्थान केलं होतं हत्येच्या नंतरचं ते खरं आहे. मग त्याबाबत काय तपास झालेला आहे, स्थानिक पोलिसांनी त्यावेळेस काय पाऊल उचललं गेलेलं होतं याचं स्पष्टीकरण पण कुठून आलेलं दिसत नाही आणि ती महिला कोण आहे ते समोर येणं पण गरजेचं आहे, कारण का कित्येक लोकांना चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यामध्ये तिचा हात आहे आणि ह्या सगळ्या आरोपींचा हात आहे. त्यामुळे आपल्याला ती महिला कोण आहे हे समोर येणं खूप गरजेचं आहे आणि त्याची आपण खात्री केल्याशिवाय बोलणं की तीच महिला आहे का हत्या झालेली का दुसरी कुठली महिला आहे हे बोलणं म्हणजे चुकीचं होईल. परंतु ती महिला जी कोणी असेल तिची माहिती लवकरच समोर आल्याशिवाय राहणार नाही.